तर बातमीपत्राच्या सुरुवातीलाच वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी एक मोठी अपडेट समोर येते. आरोपी निलेश चव्हाणच्या घरी पोलिसांनी चौकशी केली, त्याचबरोबर त्याच्याकडनं दोन मोबाईल्सही जप्त करण्यात आले. निलेश चव्हाणला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दहा दिवसांपासून आरोपी निलेश चव्हाण फरार होता. त्याला काल नेपाळ सीमेवरून अटक करण्यात आली. त्यानंतर त्याला तीन जून पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आता पोलिसांनी त्याच्या कर्वेनगरच्या घरी जात चौकशी केली. यावेळी निलेशकडे असलेले दोन मोबाईल्स जप्त करण्यात आले आहेत. लता हगवणे आणि करिश्मा हगवणे या दोघींचे मोबाईल्स निलेश चव्हाणकडे असून त्याची जप्ती करण्यात आलेली आहे. दोन दृश्य आपण बघतोय. निलेश चव्हाणला तीन जून पर्यंत पोलीस कोठडी आणि दुसऱ्या दृश्यांमध्ये निलेशच्या घरी जेव्हा पोलीस पोहोचले तेव्हाची ही दृश्य आहेत. पोलिसांकडून चौकशी करण्यात आली आणि दोन मोबाईल फोन सुद्धा जप्त करण्यात आलेले आहेत. तर वैष्णवी हगवणे प्रकरणी निलेश चव्हाणच्या अडचणी आता वाढत चाललेल्या आहेत. निलेश चव्हाणला तीन जून पर्यंत पोलीस कोठडी. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. निलेश चव्हाणला आता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दहा दिवसांपासून हा आरोपी निलेश चव्हाण फरार होता आणि आता निलेश चव्हाणला अटक केल्यानंतर तीन जून पर्यंत त्याची पोलीस कोठडी वाढवण्यात आलेली आहे. नेपाळ सीमेवरनं त्याला अटक करण्यात आली. त्याचबरोबर त्याच्याकडनं आता दोन मोबाईल सुद्धा जप्त करण्यात आलेले आहेत. Revti हिंगवे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडले गेल्या, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. Revti,
आपण बघितलं की पूर्वी निलेश चव्हाण ज्याच्याकडे वैष्णवी हगवणेचं दहा महिन्याचं बाळ होतं त्याला नेपाळच्या सीमेवरनं अटक करण्यात आलेली होती. पिंपरी चिंचवड पोलिसांची ही खरं तर कारवाई होती आणि त्या अनुषंगाने नंतर त्याला कोर्टात हजर करण्यात आलं आणि तीन जून पर्यंतची पोलीस कोठडी देखील त्याला देण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर आजची कारवाई अशी आहे की पिंपरी चिंचवड पोलिसांनी खरं तर पिंपरी चिंचवड पोलिसांनी आता कर्वेनगरच्या त्याच्या घरी जाऊन वैष्णवी हगवणे जी तिची सासू आणि तिची नणंद जी आहे तिचे त्यांचे मोबाईल जप्त केलेले आहेत. त्यासोबतची आत्ता आत्ताची माहिती अशी येत आहे सौरभ की मोबाईल सोबतच जे अजून वेगळे काही इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स असतील त्याचे देखील पंचनामे करून ते जप्त केलेले आहेत पिंपरी चिंचवड पोलिसांनी. निलेश चव्हाणला स्वतः तिकडे नेलेलं होतं त्याच्या कर्वेनगरच्या घरी आणि पिंपरी चिंचवड चिंचवड पोलीस देखील तिथे तेव्हा उपस्थित होते. जसं आपण त्या दृश्यांमधनं बघू शकतो की निलेश चव्हाणला तिकडे नेलेलं होतं आणि वैष्णवी हगवणे यांच्या सासू लता हगवणे आणि नणंद करिश्मा हगवणे यांचं यांचे मोबाईल जप्त केले आणि त्यासोबतच अनेक इतर जे काही इलेक्ट्रॉनिक गॅजेट असतील ते देखील जप्त केलेले आहेत. मी मगाशी देखील या गोष्टीचा उल्लेख केलेला होता की आता हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे की यातनं काही वेगळ्या बाबी समोर येतात का, कारण मोबाईल आजकाल अशी एक वस्तू आहे की ज्यात बऱ्याचशा गोष्टी असतात. तर आता जेव्हा ते जप्त करण्यात आलेले आहेत त्यातनं अजून काही वेगळं समोर येतं का, की जी कुठली बाब अजून समोर आलेली नाहीये ती समोर येते का, हे सगळं आता पोलीस तपासातनं निष्पन्न होईल. कारण तीन दिवसाची तीन जून पर्यंतची पोलीस कोठडी ही निलेश चव्हाणला सुनावलेली आहे. सौरभ,
निश्चितच. आणि Revti, याला जोडूनच एक प्रश्न, पोलीस त्याच्या घरी सुद्धा पोहोचलेले होते, घरी त्याच्या नेमकी कोणाकोणाची चौकशी झालेली आहे आणि सोबतच घरातनं नेमकं काय काय जप्त करण्यात आले निलेश चव्हाणकडनं?
नक्कीच सौरभ, खरं तर आता अशी प्राथमिक माहिती आहे की तिकडे निलेश चव्हाणला जेव्हा पिंपरी चिंचवड पोलीस तिथे घेऊन गेले तिकडे चौकशी झाली नाही, पण जे इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आहेत, जसं मी उल्लेख केला की वैष्णवी हगवणेंच्या सासू आणि त्यांच्या नंदेचा मोबाईल फोन जो आहे तो जप्त केला होता आणि इतर जे काही इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आहेत ते देखील जप्त केलेले होते. नक्की अजून कुठले इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आहेत की लॅपटॉप असो असेल किंवा आयपॅड असेल किंवा अजून कुठले जे काही इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील ते जप्त करण्यात आले, त्याचा पंचनामा झालेला आहे. यावरती अधिक माहिती तेव्हाच येईल जेव्हा पोलीस प्रशासन ह्याच्यावरती काही बोलेल. अजून तरी अशी कुठलीच माहिती नाही की तिकडे जाऊन काही चौकशी करण्यात आली आहे का. तर आता जसं मी मगाशी म्हणलं की हे पाहणं महत्वाचं असणार आहे की जे इलेक्ट्रॉनिक वस्तू जप्त करण्यात आलेले आहेत ते त्यातनं काय माहिती समोर येते, त्यातनं कुठला डेटा समोर येतो का आणि त्यातनं अजून कुठली माहिती समोर येते का. सौरभ.
निश्चितच Revti, या संदर्भातले अधिक अपडेट्स आम्ही घेऊ. तुर्तास धन्यवाद.